नमस्कार बातमीपत्राच्या वेगवान घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया विशेष बातमीपत्र अल्पभूधारक शेतकऱ्याचे घर आगीत भस्मसात रोख पन्नास हजार दहा क्विंटल कापसासह सह बारा क्विंटल सोयाबीन आणि दहा क्विंटल गहू जळून खात हिमायतनगर तालुक्यातील मोजे महादापूर येथील अल्पभूधारक शेतकरी केरबा गुणाजी बनसोळे हे अल्पभूधारक शेतकरी असून ते आपल्या परिवारासमवेत महादापूर येथील शेतात राहतात आज दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता अंत्यविधीसाठी बाहेर गावे गेल्याचं त्यांच्या शेतातील घर या आगीमध्ये जळून भस्मसात झाले पन्नास हजाराच्या रकमेसह क्विंटल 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 कापूस सोयाबीन गहू आणि साहित्य जळून खाक झाल्याची माहिती स्वतः शेतकऱ्याने आमच्या प्रतिनिधीशी दिली आहे अचानक लागलेल्या आगीमध्ये शेतकऱ्याचे शेतीमालासह संपूर्ण साहित्य जळून खाक झाले असून शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे या आगीमुळे शेतकरी कुटुंब उघड्यावर पडले असून शेतकऱ्याच्या पदरी नेहमीच विविध माध्यमांचे संकटाचे ढग गोंगळत असताना शेतकऱ्याला बसलेला हा फटका जीवाला ला ला लावून आहे संबंधित शेतकऱ्याच्या घराला लागलेल्या आगीचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे बातमी प्रशासनाकडून पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू होती प्रचंड परिश्रमाच्या आणि मेहनतीच्या जोरावर उभा केलेला संसार आणि हातातोंडाशी आलेला घास आगीने हिरावून घेतल्यामुळे शेतकऱ्याला प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा आहे ग्राउंड रिपोर्ट प्रतिनिधी रामेश्वर बोडकेसह मी रमेश पंडित हिमायतनगर हा कापूस किती वाटा म्हटल्या दहा क्विंटल पैसे रोख रक्कम किती होती रोख रक्कम पन्नास हजार होती पन्नास हजार सोयाबीन किती वाटा घरामध्ये सोयाबीन दहा बारा क्विंटल दहा बारा क्विंटल गहू किती वाटा दहा क्विंटल दहा एक क्विंटल आणि संसाराच सामान सगळं अजून दुसरं काही दागिने वगैरे काही दाग दागिने काही दाग काही नाही काही नव्हतं ना कपडे सगळे समजा जल काही काहीच राहिलं नाही समजा काय डाळी ठीक आहे